shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सहा जुलै वार रविवार आणि ह्या दिवशी आलेले आहेत आषाढी एकादशी. आषाढी एकादशी ज्याला देवशयनी एकादशी असे देखील म्हटले जाते. आपल्या हिंदू धर्मात हे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते आणि अनेक लोक या दिवशी उपवास देखील करतात. असे म्हटले जाते की या दिवशी जर आपण उपवास केला तर आपल्याला वर्षातील सर्व एकादशींचं पुण्यफळ प्राप्त होते. आणि या दिवशीच भगवान विष्णू योगनिद्रेत जातात आणि चातुर्मासाला सुरुवात होते. आषाढी एकादशीचे व्रत केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात, पापांचा नाश होतो आणि पुण्य प्राप्त होते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच विष्णूंच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या रविवार आषाढी एकादशी, फक्त सकाळीच इथे लावा एक दिवा. शत्रू घरी येऊन माफी मागेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल, घरातील अलक्ष्मी बाहेर जाईल आणि गरिबीचा नाश होईल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या आषाढी एकादशीला करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या आतच आपल्याला हा दिवा जो आहे तर तो आपल्या घरामध्ये एका ठिकाणी लावायचा आहे. दिवा हा आपल्या हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, जो प्रकाश, ज्ञान आणि शुभतेचे प्रतीक आहे. दिव्याचा प्रकाश हा अज्ञानाचा अंधार दूर करतो आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. त्यामुळेच पूजेमध्ये दिवा लावणे अवश्य मानले जाते, कारण ते देवाच्या उपस्थितीची आठवण करून देतो. जेव्हा आपण देवघरासमोर दिवा लावून एखादी सेवा किंवा उपाय करत असतो तर ती सेवा किंवा तो उपाय देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम हा दिवा करत असतो आणि म्हणून दिव्याला शुभतेचे प्रतीक मानले जाते. आणि म्हणून आषाढी एकादशीला ज्या घरात हा एक दिवा लावला जाईल त्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल. त्या घरात नेहमी सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील. त्या घरामध्ये असणारी अलक्ष्मी, गरिबीचा नाश होईल. घरात पैसे येण्याचे मार्ग हे मोकळे होतील.
तसेच भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचा भरभरून आपल्याला आशीर्वाद प्राप्त होईल. आपल्या घरामध्ये जे काही दोष आहे, जी काही नकारात्मक ऊर्जा आहेत, आपल्या घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश होत असेल तर यासारख्या समस्या देखील या उपायाने दूर होतील. उपाय करण्यासाठी तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरीसुद्धा चालेल. यानंतर आपल्याला स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यात एक तुळशीपत्र, चिमूटभर हळद आणि गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे, कारण या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. हे स्नान जर आपण केले तर आपले शरीर हे शुद्धीकरण होते, पवित्र होते. यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. भगवान विष्णू, विठ्ठलाची, बाळकृष्णांची जी कोणती मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती अभिषेक करा. फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढा. त्यांना पिवळी फुलं, तुळशीपत्र अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती, दिवा लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती लागणार आहेत किंवा इतर कुठल्याही धातूचा दिवा तुम्ही घेऊ शकता. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. बघा, तूपच घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण तुपाचा वास जो असतो तर तो देवांना अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे आपल्या घराकडे देवी लक्ष्मी ही आकर्षित होत असते आणि घरातील अलक्ष्मी जी आहे तर ती घरातून बाहेर जात असते. त्यामुळे तूपच घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही साधं तूप घातलं तरी चालेल आणि फक्त त्या तुपामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळद, कुंकू आणि पाणी मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकवरती तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा आपल्या देवघरामध्येच जिथे आपण विठ्ठलाची किंवा विष्णूंची, बाळकृष्णांची पूजा केलेली आहे तर त्यांच्यासमोर आपल्याला हा दिवा ठेवून प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला एक अखंड लवंग आणि एक कापराची वडी टाकायची आहे. यानंतर त्या दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत. धूप किंवा अगरबत्ती तुम्हाला ववाळून घ्यायच्या आहेत आणि तिथेच बसून आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकवीस वेळा जप करायचा आहे आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, जी तुमच्या घरामध्ये दुःख आहेत, संकट आहेत, तर ती दूर होण्यासाठी, घरातील अलक्ष्मी बाहेर जाण्यासाठी, गरिबीचा नाश होण्यासाठी, शत्रूंचा नाश होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत.
आता हा दिवा तुम्ही सकाळी लावल्यानंतरनं कमीत कमी संध्याकाळपर्यंत चालू राहील याची विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे. चुकून दिवा विझला किंवा दिव्यामधलं तूप संपलं तर पुन्हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे, मनामध्ये कोणतीही शंका न आणता. तर अशा पद्धतीने हा एक दिवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये उद्या आषाढी एकादशीला आवर्जून लावायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही लावता तो सोडून तुम्हाला हा दुसरा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. त्याचबरोबर सेम असाच एक दिवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये पश्चिम दिशेला लावायचा आहे. पश्चिम दिशा जी असते तर त्या दिशेकडून सकारात्मक लहरी या प्रदान होत असतात. त्यामुळे नेहमीच बघा आपल्या vastushasra मध्ये सांगितले जाते, आपलं स्वयंपाकघर असेल किंवा आपलं देवघर असेल हे नेहमी पश्चिमेकडे असावे, म्हणजेच पूर्व किंवा पश्चिम दिशेला तोंड करून असावे असे सांगितले जाते. कारण ह्या दिशा ज्या आहेत तर त्या अत्यंत शुभ मानल्या जातात. आपल्या घरामध्ये जास्तीत जास्त सकारात्मक ऊर्जा निर्माण व्हावी, घरातील गरिबी बाहेर जावी यासाठी तुम्हाला त्या दिव्याची वात पश्चिम दिशेला येईल अशा पद्धतीने एक दिवा हा तुमच्या घरामध्ये सुद्धा लावायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर केळीचं झाड असेल तर त्या केळीच्या झाडापाशी सुद्धा तुम्हाला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला लवंग किंवा कापराची वडी टाकण्याची गरज नाही, फक्त थोडीशी हळद टाकून हा दिवा तुम्हाला केळीच्या झाडापाशी लावायचा आहे. तर अशा पद्धतीने हे दिवे जे आहेत तर ते तुम्हाला उद्या आषाढी एकादशीला लावायचे आहेत. अत्यंत प्रभावी उपाय आहेत, त्यामुळे तुम्ही आवर्जून करून पहा, याचे तुम्हाला खूप सकारात्मक परिणाम बघायला मिळतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.